राज्यातल्या आठ महानगरपालिकांमध्ये मांसाहार बंदी करण्यात आलेली आणि या बंदीवरून राज ठाकरेंनी सरकारवर टीकेची तोफ डागली आहे. सरकारनं सामान्य माणसाचं खाद्य स्वातंत्र्य धोक्यात आणल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलाय. ज्या माणसांचा सण समारंभ नाही त्या लोकांना मांसबंदी कशासाठी असा सवाल राज ठाकरेंनी केलाय. माणसाच्या स्वातंत्र्यावर मूलभूत हक्कांवर बंधन आणण्याची ही सुरुवात तर नाहीये ना असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करण्यात आलाय. बघूया.
एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही.
स्वातंत्र्य दिनी सरकारनं राज्यातील अनेक शहरांमध्ये लागू केलेल्या मांसाहार बंदी विरोधात Raj Thackeray मैदानात उतरले आहेत. राज ठाकरेंनी मांसाहार बंदीला कडाडून विरोध केलाय. कुणी शाकाहारी खावं किंवा मांसाहारी खावं हे ठरवण्याचा अधिकार महापालिकांना कुणी दिला असा सवाल त्यांनी विचारलाय. स्वातंत्र्य दिनी खाद्य स्वातंत्र्यावर गदा कशी आणली जाते असा प्रश्नही त्यांनी सरकारला विचारलाय. ज्याचा सण समारंभ आहे त्यांनी खाऊ नये, ज्या धर्मियांचा सण नाही त्यांच्यावर सक्तीची मांसाहार बंदी कशाला असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलाय.
पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाहीत आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये, कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे.
मांसाहार बंदीसाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या आदेशाचा आधार घेतला जातोय, त्याचाही राज ठाकरेंनी समाचार घेतलाय. मांसाहार बंदीसाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या आदेशाचा आधार का घेतला जातोय असा प्रश्न राज ठाकरेंनी सरकारला विचारलाय. मांसाहार बंदी करून लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलं जात असल्याचा घणाघात त्यांनी केलाय.
कोणाकडे तरी ऐकलं की ह्या दोन दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली काहीतरी हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐंशी साली आणला असेल नाही तर आता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो आहोत. हा हे कोणता स्वातंत्र्य दिन?
राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेला वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनीही पाठिंबा दिलाय. सरकार मांसाहार बंदी करून सामान्य जनतेवर हिटलरशाही लादत असल्याचा आरोप आंबेडकरांनी केलाय.
नगरपालिका, महानगरपालिका लोकशाहीच्या साला गप्पा मारतात.
पण त्यात लोकशाहीमध्ये लोकांनी त्या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये हे हिटलरशाहीची जी अवशेष दिसायला लागलेली आहेत तीच डेंजरस आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो.
उदय सामंतांना मात्र मांसाहार बंदीवरून विरोधकांकडून केलेले आरोप मान्य नाही आहेत. विरोधक मांसाहार बंदीच्या निर्णयावरून फेक नरेटिव्ह पसरवत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
माझ्याकडे ठरावाची प्रत आहे, माझ्याकडे ठराव काय मांडला ते देखील आहे आणि पंधरा दिवस कुठचे जाहीर केले ते देखील आहेत. आता खरं तर माझ्याकडे कागद आहेत ते गाडीत, पण त्याच्यामध्ये श्रीकृष्ण जयंती ही पंधरा ऑगस्टला आल्यामुळं तो प-, ते परिपत्रक यावर्षी अशा पद्धतीनं लागू होतं. पण एखादा फेक नरेटिव्ह, खोटं जातीयवाद, जाती धर्मामध्ये तेढ कशा पद्धतीने निर्माण करायची स्वतःच्या स्वार्थासाठी आणि मतासाठी, हे या सगळ्यांकडनं शिकलं पाहिजे.
स्वातंत्र्य दिन हा राष्ट्रीय सण आहे. राष्ट्रीय सणाला काय खावं काय खाऊ नये हे सरकारनं ठरवू नये असं विरोधकांना वाटतंय. स्वातंत्र्य दिनी मांसाहार बंदी केली, पुढच्या काळात इतर सणांच्या समारंभांच्या काळातही अशी बंदी केली जाईल का अशी शंका सामान्यांच्या मनात आहे. खाद्य स्वातंत्र्यावर बंदीच्या पर्वाची ही सुरुवात तर नाही आहे ना असा संशय या निमित्तानं घेतला जातोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.